मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो, सुजय विखेंवर काय बोलायचं? आम्हाला पोराबाळांवर चर्चा करायला लावू नका, अशी टीका काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी केली. तर पोराबाळांना सांगायचंय काळ खूप मोठा आहे, काळजीपूर्वक जा, असा सल्ला त्यांनी सुजय विखे पाटलांना दिलाय.
ते गेटवर लावलाय का बोर्ड?
कल्याणमध्ये बंजारा समाजाचा तीज महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झालाय. बंजारा समाजानं यावेळी संस्कृती आणि लोकजीवनाचं दर्शन घडवलं. या महोत्सवाला खासदार सुरेश म्हात्रे, आमदार विश्वनाथ भोईर उपस्थित होते. यावेळी महिलांनी बंजारा नृत्य सादर केलेलं आहे, तर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही केला. इंदापूरच्या आठवडी बाजारात अचानक आलेल्या पावसानं मोठी तारांबळ उडाली. बाजारपेठेत विक्रीसाठी आलेल्या शेतकरी आणि विक्रेत्यांची धावपळ झाली. जोरदार पावसामुळे भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालंय, तर खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची पळापळ झाली. धुळे जिल्ह्यातील पांझरा नदीच्या पात्रात विनापरवानगी गॅबियन वॉल उभारण्यात आल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षानं केलाय. यामुळे नदीचा प्रवाह बदलण्याची शक्यता आहे. हरित लवाद आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयांना थेट आव्हान देणारं काम थांबवा या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलंय. जयंत पाटलांचे शाहू फुले आंबेडकरांचे विचार केवळ मतांसाठी असा गंभीर आरोप आंबेडकरी चळवळीचे डॉक्टर महेश कुमार कांबळेंनी केला. गेल्या 40 वर्षात पाटील अण्णाभाऊ साठेंचं स्मारक करू शकले नाहीत असं कांबळेंनी म्हटलंय. धुळ्याच्या शिरपूरमध्ये शहादा रस्त्यालगतच्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे. 18 ते 20 फुटांच्या 3 झाडांची कत्तल करण्यात आली. यावरून ग्रीन आर्मी आक्रमक झाली. झाडं तोडणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रीन आर्मीनं केली आहे. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त होड्यांच्या शर्यती आयोजित केल्या होत्या. स्पर्धेत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावलाय. शर्यती पाहण्यासाठी पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. साताऱ्यातील जोर आदेव गावाला आदिवासी दिवसाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी संतोष पाटलांनी भेट दिली. यावेळी आदिवासी लोकांनी पारंपरिक नृत्याविष्कारात करून जिल्हाधिकाऱ्यांचं स्वागत केलं. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी ढोल वाजवून आनंद लुटलाय. अकोल्यात भाजपतर्फे 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन केलं. शहरातील उमरी आणि जठारपेठ परिसरातून रॅली काढलेली आहे. देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
उत्तराखंडमध्ये अडकलेले जळगावातील मेहरा कुटुंबीय सुखरूप परतले. मंत्री गिरीश महाजन यांच्या सहकार्यानं सुखरूप परतल्याची भावना अनामिका मेहरा यांनी व्यक्त केली आहे. यावेळी भुसावळ रेल्वे स्थानकावर अनामिका मेहरा, आरोही मेहरा यांचं नातेवाईकांनी स्वागत केलं. पुण्यातील ग्रामीण परिसरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आले. 21 ऑगस्ट पर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. आदेशाचं उल्लंघन केल्यास कलम 135 नुसार कारवाई करण्यात येणार आहे. पुण्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती गण आणि गटाच्या सुनावण्या पूर्ण झाल्यात. पुणे विभागीय आयुक्तांकडे 217 तक्रारींच्या सुनावण्या पूर्ण झाल्यात. उद्या याचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे आजी माजी सदस्यांची इच्छुकांची धाकधूक वाढली. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या विद्युत विभागाकडून सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. हर घर तिरंगा हर घर तिरंगा या संकल्पनेअंतर्गत सायकल रॅलीचं आयोजन केलं. या रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला असून यामध्ये 200 सायकलपटू सहभागी झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या लातूरच्या दौऱ्यावर आहेत. लातूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषद मुख्यालयाच्या प्रांगणात स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती बसस्थानक परिसरातल्या विकास कामांची पाहणी केली आहे. सुरू असलेले सर्व कामं दर्जात्मक करण्याच्या सूचना यावेळी अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी बाधित होणाऱ्या जमिनीला योग्य मोबदला देण्याबाबत बैठक होणार आहे. 21 ऑगस्ट रोजी मुंबईतल्या मंत्रालयात ही बैठक होईल. कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखालील ही बैठक होणार असून शिष्टमंडळ या बैठकीला उपस्थित राहणार आहे. मुंबईतील वरळी नाक्यावर भाजप अल्पसंख्याक विभागाकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. समाजवादी पक्षाचे माजी खासदार ST Hasan यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात हे आंदोलन केलेलं आहे. उत्तराखंडमध्ये आलेल्या नैसर्गिक आपत्तीविषयी हसन यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. सांगलीच्या तासगावातील तुरुची गावचे सरपंच विकास डावरे यांनी अनोख्या पद्धतीनं प्रशासनाचा निषेध केलाय. गावाला तलाठी मिळावा यासाठी या सरपंचानं गाढवाची पूजा केली. तसंच जिल्हा प्रशासन गावच्या मागणीकडे कसं दुर्लक्ष करताय याची कैफियतच गाढवासमोर मांडली आहे. मावळमधील देहू रोडमध्ये बंदला प्रतिसाद देत 60% दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत. देहू रोड कॅन्टोन्मेंटला स्वतंत्र नगर परिषद दर्जा मिळावा या मागणीसाठी बंदची हाक देण्यात आली. 60% दुकानं बंद असून उर्वरित 40% दुकानं सुरू आहेत. भारतीय कसोटी संघाचा कर्णधार शुभमन गिलची मैदानाबाहेर देखील जोरदार चर्चा सुरू आहे. एका चॅरिटी ऑक्शनमध्ये गिलची जर्सी बोली लावण्यासाठी ठेवली होती. ती गिल सोबत जडेजा, रूट, बुमरा आणि KL राहुलची जर्सी देखील ठेवलेली होती. मात्र गिलच्या जर्सीवर सर्वाधिक 5.40 लाखांची बोली लागली आहे. आता यामधून मिळालेली रक्कम रुथ अँड स्ट्रॉस फाउंडेशनला दिली जाणार आहे.
पाकिस्तानचा माजी गोलंदाज वसीम अक्रमनं भारताचा क्रिकेटपटू मोहम्मद सिराजच्या गोलंदाजीचं कौतुक केलं. सिराजनं इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत स्वतःला सिद्ध केलंय, तर सिराज आता कसोटी मालिकेत भारतीय संघाच्या वेगवान गोलंदाजीची धुरा सांभाळण्यात सक्षम आहे, अशा शब्दात अक्रमनं सिराजच्या खेळीची स्तुती केली. भारताचा गोलंदाज अर्शदीप सिंगला आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये एका विक्रमाची संधी आहे. T20 क्रिकेटमध्ये भारताकडनं 100 विकेट्सचा टप्पा पार करणारा पहिला गोलंदाज होण्याची संधी त्याला आहे. सध्या अर्शदीपच्या नावावर 99 विकेट्स आहेत. जर आशिया कपमध्ये त्यानं एक विकेट घेतली तर भारताकडनं 100 विकेट्सचा टप्पा पार करणारा तो पहिला गोलंदाज ठरू शकतो. विदर्भ क्रिकेट असोसिएशननं भारताचा माजी सलामीवीर वसीम जाफरची फलंदाजी सल्लागार म्हणून नियुक्ती केली. 2025-26च्या देशांतर्गत हंगामात वसीम जाफर विदर्भातल्या खेळाडूंना फलंदाजीचे धडे देणार आहे. जाफरच्या व्यतिरिक्त मुंबईचा माजी वेगवान गोलंदाज विशाल महाडिक यांची विदर्भ अंडर-19 संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नियुक्ती केलेली आहे. विदर्भ हा गत रणजी ट्रॉफी चॅम्पियन आहे. देशातल्या अनेक महत्त्वाच्या मार्गांवर वंदे भारत ट्रेन धावताना दिसते. नागरिकांच्या सेवेत आणखी 3 वंदे भारत दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंगळुरूवरून या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवलाय. मंत्रालयानंतर आता विधान भवनातही फेशियल रेकग्निशन सिस्टम बसवण्यात येणार आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आमदारां समर्थकांच्या 2 गटात राडा झाला होता. त्यानंतर विधान भवनातल्या व्हिजिटर्सची अनावश्यक गर्दी कमी करण्यासाठी हा निर्णय घेतलाय. या सिस्टमची सुरुवात नागपूर अधिवेशनापासून होण्याची शक्यता आहे. राज्यात मद्याचे दर वाढल्यानं शेजारच्या राज्यातून बेकायदा मद्याची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गोवा, दमण, मध्य प्रदेश आणि दादरा नगर हवेली इथून राज्यामध्ये बेकायदा मार्गाने मद्य येत आहे. सुमारे 40 दिवसात या राज्यातून तस्करीचे 172 प्रकरणं उघडकीस आली आहेत. या प्रकरणामध्ये 25,401 लिटर मद्यासह एकूण 3.82 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुण्यातील भूमी अभिलेख विभागानं ई हक्कच्या धर्तीवर इप्सित ही संगणकीय प्रणाली विकसित केली. प्रॉपर्टी कार्डवरील खरेदी आणि वारसा नोंदीसाठी आता घरबसल्या ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. या उपक्रमामुळे नागरिकांना शासकीय कार्यालयात वारंवार चकरा मारण्याची गरज राहणार नाही. पुण्याच्या भोरमधील जिजामाता शाळेमध्ये 500हून अधिक विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेत सहभाग घेतला. प्लास्टर ऑफ पॅरिस ऐवजी नैसर्गिक मातीच्या मूर्तीचा वापर करून पर्यावरण प्रदूषण रोखावं हा संदेश देण्यासाठी हा उपक्रम राबवला आहे. रत्नागिरीतील लाजूळ गावात जागर आणि सापड परंपरा आजही जपली जात आहे. गणपती जवळ आले की ग्रामस्थ मंदिराजवळचं गवत काढतात, गणपतीला पोवती तयार करतात आणि देवाला रूप लावतात. त्यानंतर ही पोवती गावातल्या प्रत्येक घरात त्यांच्या गणपतीला आणि देवाला घालण्यासाठी देतात.
नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये आजपासून सर्व व्हीआयपी दर्शन सलग 2 दिवस बंद ठेवण्यात आलंय. ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी येणाऱ्या भाविकांना अडचण निर्माण होऊ नये यासाठी व्हीआयपी सेवा बंद ठेवण्यात आली आहे. तर राजशिष्टाचारानुसार अनेक विनंती करू नये असं आवाहन देखील केलंय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी वर्गणी किंवा देणगी गोळा करताना धर्मादाय आयुक्त कार्यालयाची पूर्व परवानगी घेणं बंधनकारक आहे. कोणतीही नोंदणी नसलेली व्यक्ती किंवा संस्थेनं विनापरवानगी वर्गणी जमा केल्यास त्या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांवर खंडणीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे अर्ज करून परवानगी घेण्याचं आवाहन नाशिककरांना करण्यात आलंय. चंद्रपुरातला सोमनाथ धबधबा प्रवाहित झालाय. त्या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते. तर या ठिकाणी पर्यटकांसाठी मूलभूत सुविधा उभारण्यात आल्या. बुलढाण्यातील खडकपूर्णा धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. खडकपूर्णा धरणातून पाण्याचा विसर्गही सुरू करण्यात आलाय. धरणातील पाण्याची पातळी वाढल्याने हा निर्णय घेतलाय. तर नदीकाठच्या नागरिकांनाही सतर्कतेचा इशारा दिलाय. वाशिममधील आडोळ मध्यम सिंचन प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला. त्यामुळे प्रकल्पाजवळील आणि नदीकाठच्या शेतांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. शेतामध्ये पाणी शिरल्यास पिकांचं मोठं नुकसान होईल, त्यामुळे शेतकरी चिंतेत आलेत. अकोल्यातील सहकारनगर मार्गावर एका चालत्या दुचाकीमध्ये साप घुसला. त्यामुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. यावेळी एका सर्पमित्रानं सापाला पकडून जंगलामध्ये सुरक्षित ठिकाणी सोडून दिलं. लातूरमधील औसा भादा पोलिसांनी मोठी कारवाई केली. दरोड्याच्या तयारीत असलेल्या 5 जणांना पोलिसांनी पकडल्यानंतर फरार असलेल्या एका आरोपीलाही अटक करण्यात आली. या टोळीवर दरोडे आणि चोरीचे 9 गुन्हे दाखल आहेत. गोंदियात कृषी केंद्रांची तपासणी केली असता अनियमितता आढळून आल्यामुळे 2 कृषी केंद्रांचे परवाने रद्द केलेत. तर 25 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आले. 7 कृषी केंद्र चालकांना सक्त ताकीद देण्यात आली आहे. ऑगस्ट महिन्यात आतापर्यंत ही कारवाई करण्यात आली आहे. सांगलीमध्ये बेकायदेशीर ट्रेमिमाइंड औषधी इंजेक्शन वापरल्या प्रकरणामध्ये कारवाई केली. या कारवाईत 2,15,000 मुद्देमाल जप्त केला, तर 6 आरोपींना अटक केली आहे. भंडाऱ्याच्या हत्याकांडातील 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुस्लिम लायब्ररी चौकात या आरोपींनी 2 जणांवर चाकून वार करून त्यांचा खून केलेला होता. या प्रकरणामध्ये 4 आरोपींना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. पनवेलमधील नांदगावात एका किराणा मालाच्या दुकानात चोरट्यांनी चोरी केली. या दुकानातनं चोरट्यांनी 20,000 रुपये रोख रक्कम आणि 5,000 रुपयांचा किराणा सामान चोरून नेलं. या चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणामध्ये चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
नवी मुंबईच्या पनवेलमध्ये 7,40,000चे 5 आयफोन चोरी झाले. चोरी केल्यानंतर आरोपी त्याच्या मूळ गावी ओडिशामध्ये गेलेला. त्यामुळे पनवेल पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेण्यासाठी ओडिशा गाठलं. यावेळी आरोपीच्या गावाला पुराच्या पाण्याने वेढलं होतं. त्यामुळे पोलिसांनी डिंगीच्या माध्यमातून लपून बसलेल्या आरोपीला ताब्यात घेतलंय. पुण्यातील विंझर धनगर वस्तीमध्ये एका 16 वर्षाच्या मुलानं गळफास घेत आत्महत्या केली. लहान मुलांमध्ये खेळू नको असं या मुलाच्या वडिलांनी मुलाला सांगितलं. त्यानंतर मनात राग धरून या मुलानं गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. रायगडमध्ये दोन बसची समोरासमोर धडक झालेली आहे. अवघड वळणावर चालकांना अंदाज न आल्याने अपघात झाला. यामध्ये दोन्ही बसमधील काही प्रवासी जखमी झाले. किल्ले रायगडाच्या पायथ्याशी सांदोशी गावाजवळ हा अपघात झाला.